मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलवरती आपल्या नक्की आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नेहमी अपडेटमध्ये राहा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा खूप मोठा हाहाकार माजलेला आहे. परंतु या पावसाच्या बातमी पलीकडे एक बातमी महाराष्ट्रामध्ये खूप जोर धरते आणि ती महाराष्ट्रामध्ये सध्या ट्रेंडिंग बनलेली आहे. ते म्हणजे पुण्यातलं मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण. आता वैष्णवी हगवणे प्रकरण या प्रकरणाबाबतीत आपण सगळ्यांनी जाणून घेतले असेल किंवा आपल्या सगळ्यांना माहिती असेल की हे प्रकरण काय आहे. आता या प्रकरणाबाबतीत आपण ते कसं झालं, का झालं, कशामुळे झालं या गोष्टींमध्ये चर्चा न करता या प्रकरणामधून कशा प्रकारे हुंडाबळी किंवा हुंडा हुंड्याची जी काही प्रथा होती त्या प्रथेच्या विरोधात लढलेले खूप लोक आहेत आपल्याकडे, खूप समाजसेवक आहेत, त्यांनी खूप काम केलं. त्यावेळेस कुठेतरी हुंडा पद्धत बंद झाली. पण आजही या एकविसाव्या शतकात सोशल मीडियाचा इतका प्रभाव असलेल्या आपल्या या सगळ्या गोष्टींमधून आजही हुंडा हा घेतला जातो, दिला जातो, पण तो कुठे दिला जातो याचाही आपण विचार केला पाहिजे. मोठमोठ्या कुटुंबामधून त्या हुंड्याची मागणी केली जाते. मोठमोठे श्रीमंत लोक ते ऑलरेडी श्रीमंत असतात, परंतु ते हुंड्याची मागणी करतात आणि याच एक्कावन्न तोळे सोनं, एक फॉर्च्युनर गाडी, चांदी ताटाचे भांडे आणि मोबाईल फोन महागडे, त्याचबरोबर रोख रक्कम असे भरपूर काही देऊन सुद्धा त्या वैष्णवीला आत्महत्या करण्याची वेळ आली. कशामुळे वेळ आली तिच्यावरती? ती तिचं कॅरेक्टर कसं होतं, ती कशा पद्धतीनं त्यांच्या घरामध्ये सूट होत होती का नव्हती होत, किंवा त्याच घरामधल्या त्याच्या तिच्या मोठ्या जावेचं सुद्धा हेच प्रकरण झालं होतं, तिला सुद्धा घरामधून अ, हा- हाणमार वगैरे अशा गोष्टी घडतात. हे प्रकरणं सगळी ज्यावेळेस तयार झाली, पण या सगळ्याच्या पाठीमागं एक वलय येतं, ते म्हणजे राजकारणाचं, पॉलिटिक्सचं. पॉलिटिक्स म्हणजे राजकारण आणि राजकारण म्हणजे पॉलिटिक्स, आणि हे सगळं एकत्रित करण्यासाठी खेळला जातो तो डाव म्हणजे तो सुद्धा पॉलिटिक्सच. या प्रकरणामधले जे आरोपी आहेत, ज्यांना आरोपी म्हणून आता कस्टडीमध्ये उभं केलं गेले, ते राजेंद्र हगवणे हे मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहेत शरद पवार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, आणि त्याच मुळशी भोर या मतदारसंघाचे, वेल्हा मतदारसंघाचे आमदार सुद्धा आता राष्ट्रवादी अजित पवारांच्याच गटाचे आहेत. शंकरभाऊ मांडेकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना विजयी करण्यामध्ये या हगवणेंचा आणि त्यांच्या एकूणच टीमचा खूप मोठा वाटा आहे. सो तिथला आमदार पाठीशी असल्यानंतर माणूस काहीही करू शकतो अशी एक परिस्थिती निर्माण झाल्यामुळं त्यांनी या सगळ्या गोष्टी केल्या का, असा सुद्धा अनालिसिस समोर येताना दिसतोय. या सगळ्या गोष्टींमधून ही वैष्णवी ही अ, तिचं एक छोटंसं बाळ होतं, त्या बाळासोबत ती त्यांच्या अ, तिथं राहत होती. परंतु हुंडा आणि हुंड्याच्या माध्यमातून इतकी रक्कम त्या ठिकाणी जमा केल्यानंतर सुद्धा अ, तिच्यावरती अन्याय अत्याचार होतच गेला, अशी प्राथमिक प्राथमिक दर्शनी माहिती.
दोन बाजू असतात, दोन बाजू समोर आल्याशिवाय कोणीही त्याच्याविषयी जास्त अ, बोलू नये असं म्हटलं जातं. परंतु दुसरी बाजू आता समोर येणार नाही, कारण दुसरी बाजू सांगणारीच या जगात नाही. सो एका बाजूवरूनच अनालिसिस करून या सगळ्या गोष्टी मांडल्या जातात. पण या सगळ्या भानगडींमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि स्वतः अजित पवार या ठिकाणी बदनाम होताना दिसत आहेत. पहिली गोष्ट झाली ती म्हणजे बीडमधलं प्रकरण झालं. त्या बीडच्या प्रकरणात सुद्धा अजित पवार गटाचाच हात होता असं म्हटलं जातं. धनंजय मुंडेंचा हात होता. वाल्मिक कराड त्यांचे तिथले अ, अध्यक्ष होते अ, राष्ट्रवादीचा. तिथला तालुका अध्यक्ष या अडचणीत सापडला. जो अ, चाटे म्हणून एक होता, केज तालुक्याचा जो राष्ट्रवादीचा अध्यक्ष होता, तो सुद्धा याच्यामध्ये सापडला. त्याचा तिथं राजीनामा घेतला. तिथं सगळी अ, यंत्रणा साफ केली. त्याच्यानंतर पुण्यातलं हे प्रकरण मुळशी तालुक्यामधून अशीच काही माहिती समोर येताना दिसते. तिथेही हेच प्रकरण. या सगळ्या गोष्टींमध्ये अजित पवारांची राष्ट्र राष्ट्रवादी नाहक बदनाम होताना दिसते. बरं, ह्याला बदनाम करतंय कोण? शरद पवारांची राष्ट्रवादी की भाजप की शिवसेना की काँग्रेस? हेही तपासून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेस एकच पक्ष बदनाम होणं याचा अर्थ आपण समजू शकतो की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षांची एकी होऊन या पक्षाला बदनाम करण्याची जी काही एकूणच शेड्यूल आखलं गेलेलं आहे ते असंच असू शकतं. त्याचबरोबर ती एक याला जोडून एक असा विषय आला तो म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणावरती केलेलं दुर्लक्ष. आता महिला आयोग आणि महिला आयोगाचे अध्यक्षा गेले खरं तर महाविकास आघाडीच्या काळामध्ये निवडणूक झाली होती, म्हणजे हे झाली होती त्यावेळेस त्या महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर म्हणून शरद पवारांच्याच त्यावेळेस पक्ष होता, त्यांच्याच संमतीनं अजित पवारांच्या मध्यस्थीने वगैरे अशा काही गोष्टी करून अ, रुपाली चाकणकरांना त्या ठिकाणी महिला आयोगाचं अध्यक्षपद देण्यात आलं. परंतु याच महिला आयोगाचे अध्यक्षपद ज्यावेळेस महाविकास आघाडीकडं अ, होत्या त्यावेळेसही त्याच होत्या, त्यानंतर सत्तेत आल्या त्यावेळेस तोच त्याच आहेत. म्हणजे मध्यंतरच्या काळात अ, खरं तर त्यांना बदलायला हवं होतं, तो सरकारचा निर्णय असतो, तरीही त्या बदलल्या गेल्या नाहीत. आज पाच वर्ष झालं त्याच महिला आयोगाचे अध्यक्ष आहेत. बरं, महिला आयोगाचे अध्यक्ष असताना त्यांनी किती महिलांना न्याय दिला, किती महिलांना त्यांनी अ, किती महिलांवरती अन्याय झाला, त्याच्यानंतर न्याय मिळाला, ह्या गोष्टींचा अनालिसिस समोर येणं गरजेचं होतं. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचाच हस्तक्षेप असल्यामुळं, राष्ट्रवादीचेच आमदार त्या ठिकाणी पदाधिकारी असल्यामुळं, स्वतः अजित पवार गटाच्या त्या सुद्धा नेते आहेत, ते जे कोणी ने- अडकलेले राजेंद्र हगवणे आहेत ते सुद्धा याच पक्षाचे आहेत. सो हे सगळं त्यांच्या त्यांच्यातच होतं. त्याच्यामुळं रुपाली चाकणकरांनी त्या ठिकाणी अ, कानाडोळा केला किंवा दुर्लक्ष केलं. ते एका अ, महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध न्यूज वरती बोलत असताना त्यांना मला अगोदर का बोलून दिलं नाही, या त्यांचा युगो हर्ट झाला आणि त्याच्यानंतर त्यांनी ते अ, तो चॅनेलवरती जो शो चालला होता तो सोडून त्या बाहेर पडल्या. म्हणजे हे सगळं प्रकरण ज्या वेळेस घडतं त्यावेळेस अशा गोष्टी घडत जातात. त्याच्यामुळे महिला आयोग हा अ, मला वाटतं स्वतंत्र असला पाहिजे. कुठल्याही पक्षाचा त्यांना पाठबळ नसावं. खरं तर सामाजिक सेविका म्हणून कोणीतरी महिला आयोगाचे अध्यक्ष असाव्यात, जेणेकरून महिलांना न्याय मिळेल. आता महिला आयोगाच्या अध्यक्ष त्यांचा राजीनामा द्यावा असं अनेक सर्व स्तरातून बोललं जाते. आता सरकार याच्यावरती काय भूमिका घेते ते आपण नक्कीच पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.